क्षेम. आता आपण जो व्यवहारात शब्द वापरतो योगक्षेम, तो या ठिकाणी अर्थ नाही आहे. योगक्षेम म्हणजे आपल्या पोटा पाण्याची व्यवस्था ती करतो का मग भगवंत? ती तर आपल्याला कर्मानुसार आपल्याला कष्ट करून करावंच लागतं आणि त्याच्यामध्ये भगवंत सहाय्य करतोच, त्याच्यामध्ये काही हे नाही आहे. पण तरीसुद्धा याच्यामध्ये योगक्षेम याचा अर्थ काय दिला आहे की न अन्य इति अनन्य, की त्याला अनन्यास चिंतयंतो माम, त्याला अनन्य म्हणायचे, तुझ्याशिवाय मला दुसरी गतीच नाही असा जो असतो भक्त, आणि असे म्हणून आचरणारे ते अनन्य असतात. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी, असा अभंग आहे संतांचा, समर्थांनीच असं म्हटलेलं आहे. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी, म्हणजे त्याच्याशिवाय ईश्वराचे दर्शन होत नाही. हे एका जन्मात साधत नाही तर सहस्रावधी जन्मांची ही तपश्चर्या आहे. तेषां नित्याभियुक्तानाम, जे अचल आहेत, जे माझी अनन्य भक्ती करतात, दुसरा भावच ज्यांच्या अंतःकरणात जागत नाही, ते अनन्य भक्ती करणारे आहेत, त्यांचा योग आणि क्षेम मी चालवतो. मग आता या योगक्षेमाचा अर्थ काय की योग म्हणजे अप्राप्य जे आहे त्या वस्तूची प्राप्ती करून दिलं. म्हणजे भगवंत हा अप्राप्त आहे ना, तो काही असा पटकन मिळणारा नाही आहे, मग त्याची प्राप्ती करून देणं म्हणजे योग. आणि क्षेम म्हणजे काय की प्राप्त झाल्यानंतर तसेच अचल आणि स्थिर राहणे, याला योगक्षेम असं म्हटलेलं आहे. म्हणजे परमार्थामध्ये योगक्षेमाचा अर्थ हा दिलेला आहे. याप्रमाणे ज्ञानोबांनी फार सुंदर याच्यावर हे केलंय विस्तार, की याप्रमाणे एकनिष्ठ चित्ताने माझे चिंतन करीत असता जे माझी उपासना करतात त्यांची सेवा मीच करतो. हे असे जे अनन्य भक्त असतात त्यांची सेवा स्वतः भगवंत करतात. ते ज्या क्षणी एकनिष्ठ होऊन माझ्या मार्गाला लागले त्याच वेळेला त्यांच्या संबंधी जी काही काळजीचा भार असतो तो सगळा माझ्यावर येऊन पडतो, आणि मग जे जे म्हणून त्यास करावयाचे असते ते ते सर्व मलाच करावे लागते असं म्हणतात ते. जसे पंख न फुटलेल्या पिल्लाच्या जगण्याने पक्षीं जगते. <laughs> आपली तहान भूक ज्याला कळत नाही त्या लहान मुलाला जे हितकारक असे ते आईलाच करणे भाग पडते, कारण की त्या मुलाला काहीच कळत नाही, त्याची भूकसुद्धा आईला लागते. आईला बरोबर कळतं की बाळाला आता भूक लागली असेल आणि ती लगेच त्याला खायला देते. म्हणजे त्या मुलाप्रमाणे जे मला अंतःकरण पूर्वक भजतात त्यांची काहीही करण्यास मी लाजत नाही. त्यांना जर माझ्या एकरूपतेची इच्छा असेल तर तीच त्यांची आवड मी पूर्ण करतो. म्हणजे जी जी काय त्याच्या मनात इच्छा असेल ते भगवंत पूर्ण करतो. ते माझ्या सेवेची इच्छा करतील तर आम्हा दोघांमध्ये प्रेम घालतो, पण संसाराविषयी नाही बरं का, भगवंताविषयी. ह्या गोष्टी सकाम भक्ती जरी आपल्याला वाटेल की मग कामना त्यांच्या पण मनात असते, पण ती कामना त्यांच्या मनामध्ये संसारातली ही वस्तू मिळू दे, ती वस्तू मिळू दे अशी नाही आहे. तर भगवंता तुझी भक्ती मला मिळू दे, तुझं प्रेम मला मिळू दे, तुझा आश्रय मला मिळू दे, हे सगळं जे आहे ते भगवंत पूर्ण करतो. आणि मग तो तो मी त्याच्या पुढे पुढे होऊन त्यास द्यावयास लागतो आणि दिलेल्यांचे रक्षणही मीच करतो. म्हणजे योगक्षेम, अप्राप्त वस्तूची प्राप्ती आणि नंतर त्या प्राप्त झालेल्या वस्तूचं रक्षण करणं, हे सगळं भगवंत स्वतः करतात. सर्व वृत्तींना मीच एक आश्रय आहे. त्यांच्या ह्या योगक्षेमाचा सर्व भार अर्जुना माझ्यावरच येऊन पडतो, असं भगवंत स्वतः सांगतात. आणि याचं हे सगळं वर्णन कशामध्ये आहे, तर हे सगळं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं आहे, त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे साक्षात परमेश्वर हा कसा आहे, अप्राप्य आहे. ते चैतन्य तत्व अप्राप्य आहे आणि भगवंताच्याच कृपेमुळे ते प्राप्त होते. आणि मग ते एकदा प्राप्त झाले की उपासक त्या चैतन्य तत्वात मिसळून जातो. योगक्षेमम वहाम्यहम हे भगवंताचे वचन असले तरी भक्ताला आपले सगळे आयुष्य लोककल्याणासाठी समर्पित करावे लागते. तिथे स्वार्थाचा लवलेश उरलेला नसतो. कितीतरी दिव्य चरित्रे आहेत अशी की त्यांनी असं सगळं कार्य केलेलं आहे. रामकृष्ण परमहंस झाले, विवेकानंद झाले, अनेक असे भक्त होऊन गेलेले आहे की त्यांनी फक्त लोकांसाठी कार्य केलेलं आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही केलेलं नाही आहे. म्हणजे सकाम भक्तीचे फळ जन्म मृत्यू चक्र हे आपण मागच्या श्लोकामध्ये पाहिलं. परंतु ह्याच्यामध्ये मात्र ही जी निष्काम भक्ती आहे याची उदाहरणं जर द्यायची झाली तर आपला ध्रुव बाळ आहे. ध्रुव बाळाने कसं अढळपद मागितलं भगवंताला आणि अनेक असे भक्त होऊन गेले की ज्यांनी अशी अनन्य भक्ती भगवंताची केलेली आहे. ह्या अनन्याश्चिंतयंतो माम याच्यावरून एक गोष्ट आठवते मला की ते एक महात्मा होते आणि त्यांचा गीतेवर अतिशय गाढ विश्वास होता आणि ते कायम गीता वाचायचे. पण एकदा काय झालं आणि काही जास्त त्यांना उपजीविकेचं काही साधन नव्हतं, भिक्षा मागून त्यांचा प्रपंच चालायचा. तर एकदा ते असे भिक्षेला गेलेले असताना त्यांना एक कणही भिक्षा मिळाली नाही आणि त्यांना असं वाटलं की आता काय करायचं बरं, काहीच आपल्याला भिक्षा. आणि तेव्हाच ते खाली झाडाखाली बसून त्यांची नित्य उपासना करत होते आणि तेव्हा हा 9वा अध्याय त्यांच्या पुढे आला गीतेचा. आणि अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. तर त्यांनी त्या योगक्षेमं वहाम्यहम् याच्या खाली लाल रेघ मारली म्हणे. आणि ते म्हणाले की मनात क्षणभर त्यांच्या असं, खरं तर महात्मा होते, भगवंताचे भक्त होते, पण मन शेवटी काय आलं त्यांच्या मनामध्ये काहीतरी की भगवंता मी तुझी एवढी भक्ती करतो, एवढा तुला अनन्य आहे आणि तू काय माझा योगक्षेम वाहतो रे, आज तर मला कणभरही भिक्षा मिळाली नाही, असं क्षणभर त्यांच्या मनात आलं.
आणि काही नाही, पुढे मग परत ते त्यांचा त्यांचा पाठ करत होते. आणि इकडे घरी काय घडलं त्यांच्या की एक माणूस आला म्हणे त्यांच्याकडे, असा छोटासा मुलगा छान, आणि त्यांनी पोतं, धान्याची पोतं त्याच्या पाठीवर वाहून त्यांच्या घरी आणलं म्हणे. आणि आला तो तर त्या माई दार उघडा, माई दार उघडा. मग त्यांची पत्नी होती घरामध्ये, तिने दार उघडलं आणि ती म्हणाली की काय रे कोण तू? तर म्हणे हे तुमच्या मालकाने पाठवलंय म्हणे मला, आणि हे माझ्या मालकाने पाठवलं, माझ्या मालकाने असं म्हणाला, माझ्या मालकाने पाठवलंय मला हे घेऊन हे धान्य तुमच्याकडे पोचवायला सांगितलं. तर हिला इतकं आश्चर्य वाटलं की घरामध्ये तो काहीच नाही आहे, हे तर भिक्षा मागायला गेलेत आणि हा कोण यांच्या ओळखीचा आणि कधी ह्याला पैसे दिले असतील, काय आणलं असेल. तर त्या त्याला म्हणाले की का रे कुठे भेटले तुला मालक आणि कोण, आणि तुझ्या जिभेला हे काय झालंय? तर त्याच्या जिभेला काहीतरी थोडीशी जखम झालेली असते. तर म्हणे काय झालंय तुझ्या जिभेला हे? तर काही नाही म्हणे, हे तुमच्याच मालकाने केलेलं आहे म्हणे, आणि मी आता जातो म्हणे. आणि असं बोलून तो निघून गेला मुलगा. आणि हिला क्षणभर काही कळे ना की काय झालं वगैरे. पण मग ते काय धान्य आलेलं होतं, काय शिधा आलेला होता, त्याच्यातून तिने स्वयंपाक वगैरे केला. आणि मग नंतर हे घरी आले. घरी आले तर घरामध्ये छान पदार्थांचा सुवास वगैरे त्यांना आला. तर ते म्हणाले की काय, मला तर भिक्षा काहीच मिळालेली नाही आहे आणि हे काय आपल्या घरामध्ये. मग ती पत्नी त्यांना सांगते की का हो म्हणे, तुम्ही कोणाला जिभेला काय लागलं होतं त्या मुलाच्या, असा असा मुलगा आला होता. आणि हे ऐकलं आणि क्षणभर त्यांच्या एकदम त्या जागे झाले, ते जागृत झाले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण जी त्या गीता ही भगवंताची वाणी आहे ना, भगवंतानी स्वमुखाने ती म्हटलेली आहे आणि त्या मुखालाच आपण म्हणजे तिथे जी लाल रेघ ओढली म्हणजे त्या भगवंताच्या जिव्हेला आपण जखम केली. आणि मग एवढं त्यांना ते वाईट वाटलं त्या गोष्टीचं. आणि जेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितलं की त्यांनी खांद्यावर पोतं घेऊन तो आला होता, हे सगळं म्हणजे योगक्षेम वहाम्यहम, मी तुझा योगक्षेम सुद्धा कसा वाहतो, म्हणजे सांसारिक पातळीवर पण आणि पारमार्थिक पातळीवर तर ते अनन्य भक्त होतेच, काही प्रश्नच नव्हता. पण ह्या गोष्टीतही त्यांना असा म्हणजे थोडा संशय जरी भक्ताच्या मनात आला तर त्याचं निराकरण करण्याचं काम आणि त्याचं उन्नतीकरण करण्याचं काम भगवंत अशा रीतीने करतात. आणि मग ते एवढे खजील झाले, त्यांना अतिशय वाईट वाटलं की भगवंता मी तुला अपराध केलेला आहे तुझा, हे असं तुझ्या वाणीवर मी अविश्वास दाखवला आणि त्यामुळे मला आता तू क्षमा कर. आणि ते शरण गेलेले भगवंताला. म्हणजे असं या श्लोकाबद्दल सांगितलं जातं. त्याच्यानंतर आता पुढचा जो श्लोक आहे म्हणजे याच्यामध्ये सर्वांचा योगक्षेम चालवणारा केवळ ईश्वरच आहे, अन्य सर्व देवताही त्या परमात्मा आपल्या मनामध्ये येईल मग की ईश्वरच जर सगळ्यांना निर्माण करतो तर मग अन्य देवतांची जर उपासना आम्ही केली तर मग काय हरकत आहे? तर त्याच्यासाठी मग तेव्हा त्याच्यामध्ये मोक्ष का मिळत नाही, त्याच्यामध्ये जन्ममरण का होतं? तर ते पुढच्या श्लोकामध्ये त्यांनी त्याचा विस्तार केलेला आहे. 23वा श्लोक आहे. येऽप्यन्यदेवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्ते विधिपूर्वकम. हे अर्जुना, यद्यपि श्रद्धेने युक्त होऊन जे सकाम भक्त दुसऱ्या देवतांचे पूजन करतात ते सुद्धा माझेच पूजन करत असतात. कारण या मागच्या श्लोकांमध्ये पाहिलं ना आपण की सर्व काही तोच आहे, पाणी तो आहे, म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे जी पंचमहाभूत आहे त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये भगवंतच आहे. मग इतर देवतांमध्ये सुद्धा त्या देवतांना सुद्धा त्यांनीच निर्माण केलेलं आहे, परंतु त्यांचे पूजन ते अविधिपूर्वक करतात, म्हणजे अज्ञानाने करतात. आणि अज्ञानाने ते त्यांचं पूजन करत असल्यामुळे त्यांना कोणत्याही देवतेचे केलेले स्तवन अंती त्या एकाच परमात्म्याला प्राप्त होते. परंतु हे ते जाणत नाहीत की हे सगळं काही एकानेच निर्माण केले, एकत्वेन पृथक्त्वेन, म्हणजे पृथक भावाने ते भक्ती करतात की गणपती वेगळा आहे, देवी वेगळी आहे, हा नवस नवसाला पावणारा आहे, हा वेगळा आहे, तो वेगळा आहे, अशा वेगवेगळ्या देवांची उपासना वेगवेगळी करतात. पण जरी वेगवेगळ्या देवांची उपासना केली आणि मनामध्ये जर तुमच्या ज्ञान जागृत असेल की ही सगळी त्याचीच रूपं आहेत, ही सगळी त्याचीच रूपं आहेत, त्यांनीच निर्माण केलेली आहे आणि माझी सगळी भक्ती मी त्याला समर्पित करते, असं केलं आणि मनामध्ये जरी तुमच्या समोर जरी शंकराची पिंड असली आणि तुम्ही जरी त्या ठिकाणी कृष्णाचं जप करत असले तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये हे ज्ञान जागृत पाहिजे की ब्रह्मा, विष्णू, महेश हे सगळे त्यांनीच निर्माण केलेली आहेत, ही सगळी त्याचीच रूपं आहेत. असं जर असेल तर मग त्यांनी सांगितलंय की ती तुमची निष्काम भक्ती घडते. नाहीतर मग काय होतं म्हणे, सकाम भक्ती करणाऱ्या भक्तांचा भजन करण्याचा मार्ग हा असा वाकडा असतो. याला अविधिपूर्वक असं म्हटलेलं आहे. म्हणजे झाडाच्या फांद्या, पाने एकाच बीजापासून झालेली असतात, परंतु पाणी मात्र मुळालाच घातलं पाहिजे ना, फक्त वरवर पानांना पाणी घालून चालेल का? पाणी हे मुळाला घातलं पाहिजे, तेव्हा आपोआप पानांना टवटवी येईल, तिथे फळ येईल, तिथे फूल येईल, सगळं येईल. म्हणजे माऊलींनी एक सुंदर सांगितलंय की पक्वान्न हे कानात भरून चालत नाही, पक्वान्न हे मुखानेच खावं लागतं. किंवा सुगंधी फूल असेल तर ते फूल जर म्हणे डोळ्यावर बांधलं तर आपल्याला सुगंध येईल का? सुगंध हा नाकानेच घ्यावा लागतो. म्हणजे असं गमतीशीर थोडंसं माऊलींनी सांगितलंय. म्हणून भजन कर्म ज्या ज्ञानाने होते त्या ज्ञानाची दृष्टी लाभली पाहिजे.
म्हणजे ज्ञान झालं पाहिजे की हे सगळं सगळं, म्हणून आधीचे श्लोक सांगितलेले आहेत त्यांनी की सगळं काही मीच आहे, अहम मी आहे, क्रतू मी आहे, स्वधा मी आहे, यज्ञ मी आहे, हे सगळी त्याची अंश विभूती त्यांनी आधी सांगितलेली आहे, ऐश्वर योग सगळा सांगितलेला आहे. आणि अनन्य भक्तीचे मुख्य फळ हे मोक्ष असते आणि गौण फळ हे योगक्षेम आहे. म्हणजे अनन्य भक्ती, अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते, की अनन्य भक्ती जर केली तर त्याचं मुख्य फळ हे मोक्ष आहे. म्हणजे त्या भक्ताच्या समोर दृष्टी कशावर पाहिजे तर मोक्षावर पाहिजे, की मला जन्ममरण नको, मला तुझी भक्ती करण्यासाठीच जन्म फक्त दे. परंतु योगक्षेम वहाम्यहम हे त्यांनी सांगितलेलं आहे, हे सुद्धा तो करतो, पण हे गौण फळ आहे असं सांगितलं आहे, पण मुख्य फळ म्हणजे मोक्ष सांगितलेलं आहे. आता परमात्म्याचे यथार्थ रूप न जाणता जे देवतांची उपासना अज्ञानाने करतात त्याचे कारण भगवंत पुढील श्लोकात सांगतात. 24वा श्लोक आहे. अहमी सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तुमामभिजानन्ति तत्त्वेनातश्चवन्ति ते. कारण सर्व यज्ञांचा भोक्ता मी आहे, स्वामीही मीच आहे, परंतु ते माझं अधियज्ञ स्वरूप परमेश्वराला तत्वतः जाणत नाहीत आणि म्हणून च्युत होतात, अर्थात पुनर्जन्म पावतात. म्हणजे पुनर्जन्म कशामुळे मिळतो, सगळ्यांनाच मोक्ष का मिळत नाही, तर याचं फक्त एकच कारण आहे की ते सगळेजण म्हणजे आपण सर्वजण भगवंताला एक न मानता त्याची वेगवेगळ्या रूपांमध्ये पूजा करतो. पूजा कोणाचीही केली तरी सुद्धा ती ब्रह्माचीच होते, कारण सर्व ब्रह्ममय आहे. सर्वम खलविदम ब्रह्म हे महावाक्य आहे. हे महावाक्य जर लक्षात ठेवलं, परंतु अशी पूजा ज्ञातेपणाने करणे आणि अज्ञानाने करणे यात फार मोठा भेद आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यासाठी काय पाहिजे, तर त्याच्यासाठी ज्ञान पाहिजे. श्रद्धावान लभते ज्ञानम किंवा नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, की या विश्वामध्ये, या सृष्टीमध्ये ज्ञानाशिवाय पवित्र अशी दुसरी गोष्टच नाही आहे. एकदा परमेश्वराचं, एकदा त्या परब्रह्माचं ज्ञान झालं की मग तुम्ही कोणाचीही पूजा करा, ती त्या ब्रह्मालाच जाऊन पोहोचेल. आता जे अज्ञानाने ईश्वराचं पूजन करतात त्यांना मोक्ष मिळाला नाही तर अन्य फळ मिळतेच. मग आता कुठलं फळ मिळतं त्यांना, ते त्यांनी 25व्या श्लोकात सांगितलंय. जे इतरांची पूजा करतात, जे अज्ञानाने करतात त्यांना काय फळ मिळतं? यान्ति देवव्रता देवान पितॄन् यान्ति पितृव्रताः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्.
की देवतांचे पूजन करणारे जे असतात ते देवताप्रत पोचतात, पितरांचे पूजन करणारे पितरांच्या लोकांपर्यंत, पितृलोकापर्यंत जातात, भूतांची पूजा करणारे भूतांनाच प्राप्त होतात आणि माझे भक्त म्हणजे जे माझी पूजा करतात ते मात्र मलाच येऊन पोचतात, असं सांगितलं या श्लोकात. म्हणजे याच्यामध्ये देव, पितर, भूतप्रेत ह्या सगळ्याद्वारे त्यांनी सत्व, रज, तम या त्रिगुणांचा स्पष्ट निर्देश केलेला आहे. म्हणजे देवांची पूजा म्हणजे काय, सत्वगुणी लोक करतात, पितरांची पूजा रजोगुणी लोक करतात आणि भूतप्रेतांची पूजा हे तमोगुणी लोक करतात आणि त्या त्याप्रमाणे त्यांना ते तो लोक मिळतात, असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे जसा भाव तसा देव असं आपल्याला प्राप्त होतं. म्हणून भाव हा कसा असला पाहिजे, तर सात्विकच असला पाहिजे. म्हणजे तात्पर्य काय की एकमात्र भगवंताच्या आराधनेनेच परमपद आणि मोक्ष मिळतो. भक्तियोगाच्या माध्यमातून केलेली ही आराधना किती सुखदायक व सुलभ असते हे स्पष्ट करताना भगवंत पुढे सांगतात. म्हणजे रजोगुणी देवतांची पूजा करू नये, तमोगुणी देवतांची पूजा करू नये, तर सात्विक ज्या देवता आहेत त्यांची पूजा करावी, त्याच्याप्रमाणे मग आपल्याला फळ उत्तम मिळतं. मग आता पुढे त्यांनी सांगितलंय की कसं म्हणजे भक्तियोगाच्या माध्यमातून जर केलं तर कसं मिळतं. आता भक्ती बघा ना तुम्ही, हे हिरण्यकश्यपू वगैरे राक्षस पण भक्ती करत होते, उपासना करत होते, तप करत होते, पण त्यांचा उद्देश काय होता की मी अमर व्हावं हा उद्देश होता. त्यामुळे मग काय झालं, त्याचं शेवटी नाशच झालेला आहे. म्हणजे ती त्यांची तामसी तप होतं, ते त्यांचं रजोगुणी तप होतं, तामसी तप होतं. पण आता प्रल्हाद आहे, ध्रुव आहे, यांचं कसं होतं, सात्विक तप होतं, त्यामुळे यांना भगवंताची प्राप्ती झालेली आहे. आणि हे जे राक्षस होते सगळे त्यांना तमोगुणामुळे त्यांचा नाशच झालेला आहे. म्हणून ते सांगतात की भक्तियोगाने प्राप्त केलेलं फळ, भक्तियोगाने जी आराधना करतात ती कशी करतात, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तिपरुतम अश्नामि प्रयतात्मनः. की पत्र, पुष्प, फळ, पाणी इत्यादी जो कोणी भक्त मला प्रेमाने अर्पण करतो त्या शुद्ध बुद्धीच्या निष्काम प्रेमी भक्ताने प्रेमपूर्वक अर्पण केलेले ते पुष्प, पत्र, पुष्प हे मी सगुण रूपाने प्रगट होऊन मोठ्या प्रीतीने खातो, अश्नामी म्हटलेलं आहे. म्हणजे आता पत्र पान कुठे खायचं असतं का किंवा फूल कुठे खायचं असतं का, पण भगवंत इतका त्या प्रेमाने भुलून जातो, जे अशी भक्ती करतात त्याची अनन्य भक्ती करतात, त्यामुळे भगवंत ते सगुण रूपाने प्रगट होतो आणि ते फूल पण खाऊनच टाकतो, ते पान पण खाऊनच टाकतो, इतका त्याला तो आनंद होतो. असा याचा अर्थ आहे. पत्रम पुष्प म्हणजे भगवंताला काहीच लागत नाही, जे सृष्टीमध्ये आहे, जे पाणी सहज सुलभ आहे. आपण भगवंत याच्या पिंडीवर नाही का पाण्याचा अभिषेक केला जातो, किंवा एखादं वाळलेलं पान, एखादं फूल, नंतर पत्र, पुष्प, फलम, फळ एखादं, याच्याने सुद्धा भगवंत तृप्त होतो. पण हे कसं पाहिजे म्हणे, तर भक्त्या, अंतःकरणामध्ये पूर्णपणे भक्तिभाव, प्रेम पाहिजे. आणि ते त्या भगवान, अहंकार नको कुठलाही, की मी तुला देतोय ही भावना नको, की देवा हे तुझंच तुला अर्पण करतोय, इदं न मम असं म्हणतात आपल्या वेदांमध्ये, की माझं हे काहीच नाही आहे, सगळं तुझंच आहे, तूच निर्माण केलेलं आहे आणि हे मी तुला अर्पण करतोय, असा भाव मनामध्ये पाहिजे. म्हणजे मग त्या भक्तीला भगवंत भुलतो आणि तो आपल्याला भक्ताला पाहिजे ती त्याची इच्छा पूर्ण करतो. आता याच्यामध्ये दोन अर्थ सांगितलेला आहे. पत्रम पुष्पम फलम तोयम, याच्यामध्ये एक लक्षणार्थ आहे आणि एक भावार्थ आहे. भक्तिभावाचा लक्षणार्थ काय आहे तो आधी आपण बघू. लक्षणार्थ, पत्र पुष्प फल तोय अत्यंत अंतःकरणपूर्वक भगवंताला जर कुणी अर्पण केले तर त्याला सुद्धा भगवंत तीच उत्तमातली उत्तम गती देतो. याचा वाच्यार्थ, हां, एक आहे वाच्यार्थ आणि एक आहे लक्षणार्थ. तर वाच्यार्थ काय आहे की भाजीचे शिल्लक राहिलेले पान कोणी दिलं होतं? द्रौपदीने दिलं होतं. आपल्याला ती गोष्ट माहिती आहे की त्या दुर्वास मुनींना अरण्यामध्ये गेले, हे सगळे वनामध्ये राहत असताना पांडव, आणि परीक्षा पाहिलेली आहे दुर्वास मुनींनी. तेव्हा द्रौपदीनी भगवंताची आळवणी केलेली आहे, त्याला बोलवलेलं आहे. आणि मग ते भगवंत म्हणाले मला काहीतरी दे, तेव्हा मी तुझी इच्छा पूर्ण करतो. आणि मग तेव्हा ते त्या ती जी थाळी असते सूर्याने दिलेली, ही गोष्ट मागे मला वाटतं मी सांगितली होती आणि सगळ्यांना माहिती पण असेल, की ते थाळीला चिकटलेलं पान भगवंत खातात, तृप्तीचा ढेकर देतात आणि सगळे जे दुर्वास मुनींबरोबर आलेले ते हजारो शिष्य, त्यांना पण तृप्तीचा ढेकर येतो आणि ते म्हणतात की आम्ही तृप्त झालेलो आहोत. म्हणजे भगवंताला काय दिलं द्रौपदीने? एक पान दिलं फक्त, म्हणजे पत्रम. पुष्पम, पुष्पम काय आहे? गजेंद्र, गजेंद्र मोक्षाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये एक कबळाचं फूल असतं, पाण्यामध्ये तो गजेंद्र असतो, त्याचा पाय मगरीने पकडलेला असतो आणि ती खेचत असते, त्याला खाली खेचत असते. आणि हा गजेंद्र अगदी जीवाच्या आकंताने ते एक पुष्प फक्त घेतो आणि ते भगवंताला अर्पण करतो. आणि भगवंत लगेच धावून येतात आणि त्याचा त्या मगरीच्या मिठीपासून त्याची सुटका केलेली आहे. फळ कोणी दिलं? शबरीनी. शबरीनी उष्टी बोरं भगवंताला दिलेली आहे. म्हणजे त्याच्या मागचा भाव काय होता, भक्ती काय होती, अतिशय उत्तम अशी भक्ती होती ती. आणि भगवंतानी ती सेवन केली. श्रीरामांनी शबरीला त्या फळामुळे मोक्ष दिलेला आहे. आणि पत्रम पुष्पम फलम तोयम, पाणी कोणी दिलेलं आहे तर एक रंतीदेवाची कथा सांगितली जाते. रंतीदेव म्हणून ते एक तप करायला बसलेले असतात आणि अतिशय सुंदर असं तप ते करत असतात आणि काहीही घ्यायचं, फक्त पाणी प्यायचं आणि आपलं उपोषण सोडायचं. तर त्या दिवशी ते पाणी पिणार तेवढ्यात एक अतिथी येतो आणि त्यांना पाणी मागतो, तर हे ते पाणीसुद्धा त्याला देऊन टाकतात आणि त्या ठिकाणी भगवंत ते प्रगट झालेले आहेत आणि त्यांना दर्शन दिलेलं आहे. म्हणजे असे हे रंतीदेव. म्हणजे हा या श्लोकाचा वाच्यार्थ झाला. आता याच्यामध्ये लक्षणार्थ काय आहे तर पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. म्हणजे काय की पत्र म्हणजे कमलपत्र. कमलपत्र मागे आपण पाहिलं होतं ना, पद्मपत्र मिवांबसा, पाचव्या अध्याय झालेला आहे. म्हणजे कमलपत्र कसं असतं, अलिप्त असतं पाण्यापासून, पाण्यातूनच उगवतं, पण पाण्याचा एक थेंबसुद्धा त्याच्यावर ठरत नाही, निघून जातो तो. म्हणजे असं कमलपत्राप्रमाणे आपलं आयुष्य असलं पाहिजे. आपण प्रपंचात कसं असलं पाहिजे तर पद्मपत्र मिवांबसा, कमलपत्राप्रमाणे. म्हणजे प्रपंचाचा स्पर्शसुद्धा आपल्याला होऊ देऊ नये. ते पुष्प आहे ना, ते कुठून बाहेरून तोडून आणले नाही, एखादे कमळ नाही किंवा गुलाबाचे पुष्पही नाही. ते पुष्प कोणते तर अरे भक्ता तुझ्या जीवनाचेच पुष्प. पत्रम झालं, आता पुष्प, तर जीवन पुष्प. भगवंताला काय अर्पण करायचं तर आपलं जीवन पुष्पच भगवंताला अर्पण करायचं. म्हणजे भगवंतासाठीच काम करायचं. तुझ्या जीवनाचे जे पुष्प आहे ते पूर्ण विकसित कर आणि परमेश्वराला वाहा. असा हा कुठला अर्थ बघतोय आपण, लक्षणार्थ बघतोय याचा, असे भगवंत सांगतात. आणि फळ वाहायचे म्हणजे कोणते तर भगवंताच्या चरणी कर्मफल व्हायचे. आता आपण तिसरा, चौथा, पाचवा अध्यायामध्ये तेच बघतोय की कर्मफल स्वतःकडे ठेवायचं नाही तर कर्मफल भगवंताला व्हायचं. म्हणजे असं हे फळ कर्म करायचं आणि त्याचा कर्माचा भारही ईश्वराला सगळा वाहून द्यायचा, कर्माचे फलही परमेश्वराला अर्पण करायचे. म्हणजे भार समर्पण, फल समर्पण, हेतू समर्पण, गोविंदा हे तुझेच आहे आणि हे तुलाच अर्पण करतो असे म्हणून परमेश्वराच्या चरणी लीन व्हायचे. म्हणून पूजाविधीमध्ये सुद्धा तेच सांगितले जाते, त्वदीय वस्तू गोविंद, सर्व काही तुझंच आहे भगवंता, माझं काहीही नाही, तुलाच मी हे सगळं काही अर्पण करतोय. ही भावना त्याच्या मागे असली पाहिजे. म्हणजे कर्मफल पण त्याला अर्पण करायचं. म्हणजे झालं पत्र, पुष्प, फल, आता तोय, तोय म्हणजे पाणी, मग भक्तीचे निर्मळ पाणी ते भगवंताला द्यायचं आहे. म्हणजे एक झाला वाच्यार्थ, एक झाला लक्षणार्थ.
अशा प्रकारे सुदाम्यासारखा शुद्ध भाव असलेली काही उदाहरणे देता येतील. सुदामा तसाच होता ना, पोह्याची पुरचुंडी त्यांनी नेली होती बरोबर की भगवंताला अर्पण करायचं, आणि भगवंताचं ते सगळं वैभव पाहून तो इतका लाजतो मनातल्या मनात, आणि त्याला असं वाटतं की हे आणलेली छोटेसे 4 मुठी पोहे मी कशी काय देऊ भगवंताला. पण भगवंत त्याच्या मनातला तो भाव जाणतात आणि त्याच्याकडून ते हिसकावून घेतात आणि ते प्रेमाची भेट ते खातात, आणि त्याच्यामुळे त्याला केवढं दिलेलं आहे मग सोन्याची सुदामपुरी दिलेली आहे भगवंतानी. असं हे म्हणजे असं हे जीवनपुष्प भगवंताला व्हायचं आहे, निर्मळ भक्तीचं पाणी भगवंताला द्यायचं आहे. नंतर पत्र, पुष्प, फल, तोय हे सगळं आपण बघितलं. म्हणजे भाव कसा पाहिजे तर विशुद्ध भाव पाहिजे भगवंताला, असा भाव म्हणजे त्याला अपेक्षित आहे भगवंताला, अशी भक्ती त्याला हवी आहे आपल्याकडून. रंतीदेवानेही तेच केलेलं आहे की आपल्याजवळ जे पाणी होतं ते स्वतः उपाशी असून त्या ठिकाणी, आणि पाण्याचं दुर्भिक्ष असतं आणि ते एवढंसं पाणी त्याच्यावर याचं उपोषण सुटणार असतं, आणि एक अतिथीच्या रूपाने भगवंत स्वतः त्याची परीक्षा पाहायला येतात आणि त्याला पिण्यासाठी पाणी मागतात. तर ते दे, मला तहान लागली आहे, तेव्हा रंतीदेवाने तेही पाणी देऊन टाकलं. म्हणजे परमेश्वर त्याच्यावर प्रसन्न झाला आणि पुन्हा त्याची काया तेजपुंज झाली. म्हणजे लोककल्याणार्थ जे आपले सगळे आयुष्य वाहून नेतात, ईश्वर त्यांच्यावर अशा प्रकारे कृपा करतो. कृतीमागचा भाव मात्र शुद्ध पाहिजे, हेतू शुद्ध पाहिजे. पदार्थ महत्त्वाचा नाही, त्याच्या मागचा भाव जितका विशुद्ध असेल, जितका शुद्ध असेल, तितका परमेश्वर लवकर प्राप्त होतो, असा त्याचा अर्थ आहे. अतिशय सुंदर असा श्लोक आहे हा. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. म्हणजे ईश्वराची प्राप्ती विशुद्ध भक्तीने होते, सोन्याच्या राशी ओतून होत नाही. कितीही सोन्याच्या राशी तुम्ही त्याला दिल्या तरी सुद्धा त्यांनी तो तृप्त होत नाही. ईश्वराप्रती ही अनन्यता कशी असावी हे अनेक उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे त्यांनी. अनेक अशी उदाहरणं आपल्याला सापडतील की भगवंत हा भावाचा भुकेला असतो आणि तो भक्ती तुम्ही जशी उत्तम कराल तशी ती भक्ती त्याला प्रिय असते. आता पुढच्या श्लोकामध्ये कर्मफल टाकण्याचा उपाय भगवंत आपल्याला सांगतात. आता आपली वेळ संपलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण थांबू. 27, 28, आता कमी श्लोक राहिलेले आहेत, 34 श्लोक आहेत, 34च आहेत ना. म्हणजे पुढच्या रविवारी आपला 9वा अध्याय पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर आपण विभूती योगाकडे, खरं तर आजच माझा पूर्ण करण्याचा प्रयत्न होता, परंतु आता हे मध्ये मध्ये काही गोष्टी आठवतात त्यामुळे मग वेळ होतो. तर असा हा भक्तीचा अध्याय अतिशय सुंदर असा 9वा अध्याय आहे. त्याच्या शेवटाकडे आपण चाललेलो आहोत आणि माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे समजेल उमजेल तसं मी तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करते. हे सगळी ग्रंथसंपदा समोर असते म्हणून माझं स्वतःचं असं काहीच नाही आहे, याच्यातलंच मी तुम्हाला सांगत असते आणि ते पण तुम्ही शांतपणे ऐकून घेता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांना नमस्कार करते आणि या ठिकाणी मी थांबते. ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु.